वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील छडवेल कोरडे येथे आज दिनांक 16 जून 2025 रोजी नूतन मराठा विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय प्रवेशोत्सव उपक्रमाअंतर्गत कार्यक्रमाचे नियोजन. अध्यक्ष संस्थेचे विश्वस्त माननीय अण्णासाहेब UL Borse, Chhadvel गावाच्या उपसरपंच मीनाबाई साहेबराव बेडसे, गावातील प्रतिष्ठित व्यापारी शेखर भदाणे, सेंट्रल बँक शाखा व्यवस्थापक कोल्हे साहेब, प्राचार्य रावसाहेब संजय कुमार पाटील, पर्यवेक्षक रघुनाथ नागरे, शिक्षक प्रतिनिधी HD Pawar, शिक्षकेतर प्रतिनिधी सिद्धार्थ मोहिते, NK Bedse, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी बंधू आणि भगिनी व इयत्ता 10वी वर्गातील विद्यार्थिनी यांच्या हस्ते विद्यालयात इयत्ता 5वीत आलेल्या सर्व नवगत प्रवेशित विद्यार्थ्यांचे स्वागत एक वही व पाठ्यपुस्तकांचा संच देऊन करण्यात आले. विद्यालयाचे संगीत शिक्षक RS Khairnar यांनी स्वागत गीत सादर केले. विद्यालयाचे प्राचार्य रावसाहेब संजय कुमार पाटील यांनी आपल्या मनोगतातून आज पहिल्या दिवशी उपस्थित झालेल्या विद्यार्थ्यांना "आधी रोटी खाएंगे, स्कूल जरूर जाएंगे" असा मौल्यवान संदेश दिला. अण्णासाहेब UL Borse यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन AK Padvi यांनी केले. वंदे महाराष्ट्र TV media, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
शाळा प्रवेशोत्सवाच्या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाचे नियोजित अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय अण्णासाहेब UL Borse, त्याचबरोबर छडवेल कोरडे या गावाच्या उपसरपंच ताईसाहेब मीनाताई बेडसे, त्याचबरोबर कोरडे गावाचे उपसरपंच तथा गटनेते, त्याचबरोबर या बँकेचे मॅनेजर कोल्हेसाहेब, विद्यालयाचे पर्यवेक्षक, युनिट प्रतिनिधी आणि माझा सर्व सहकारी बंधू भगिनी आणि सर्व माझे लाडके, शाळा महोत्सव चा शुभारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी खास मान्यवर लाभलेत.
अध्यक्ष आदरणीय अण्णासाहेब बोरसे, विश्वस्त, साक्री तालुका एज्युकेशन सोसायटी साक्री यांना मी विनंती करतो की त्यांनी सर्व बालकांना त्यांनी मार्गदर्शन करावं. आदरणीय अण्णासाहेब.
आज 16 जून सन 2025-26 या शैक्षणिक वर्षाचा पहिला दिवस. जे विद्यार्थी अगदी नवीन आहेत या विद्यालयाला, त्यांचा आजच्या या शुभारंभ दिनानिमित्त मंचावर उपस्थित आपल्या गावच्या उपसरपंच मीनाताई बेडसे, कोरडे गावचे नव्हे तर दोन्ही गावचे प्रथित यश व्यापारी.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.